असं काहीतरी जनतेला असं पटवून दिलं की आम्हालाही पाच मुली होत्या. पाच मुलीनंतर आम्हाला मुलगा झाला. त्यांचे पाहुणे त्यांच्या शेजारीच राहतात उपाध्य म्हणून. त्यांनी त्यांना ते मीनाताई दाखवल्या. त्यानंतर त्यांना त्यांच्या काहीतरी आईच्या कृपेनं काहीतरी मीनाताईंच्या श्रद्धेनं त्यांना त्या मीनाताईंनी काहीतरी त्या आईला आवाज दिला.
दे दे घेऊन जाईन त्याला तुम्ही
मग ती आई त्यांच्या शब्दाला जागली. त्या शब्दाला जागल्यानंतर त्या भाऊंना त्या ताईंना त्या आई सप्तशृंगीने खूप असा चमत्कार दिला आणि खूप असं वैभव दिलं. जे जीवनात जे पाहिजे ते आईने त्यांना हे भरभरून दिलं. पाच मुलीनंतर त्यांना मुलगा दिला. त्याबद्दल मीनाताईंचे मीनाताईंची असलेली श्रद्धा सप्तशृंगीचे या आईंचे आपण खूप सर्वांनी मनपूर्वक आभार मानले पाहिजे. भाऊ तुम्हाला काय वाटलं आमच्या आईंच्या दिंडीत आल्याबद्दल? किंवा तुम्ही तुमचा रथ पाठवला तुमचा डीजे पाठवला त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं बुवा?
जे आहे ते सांग.
बोलू.
जे आईची जे कृपा होती ते आमच्यावर त्यांनी श्रद्धा आम्हाला होती. ते मीनाताईंनी आम्हाला जे पाहिजे होतं ते फुल दिलं आम्हाला. त्यांचे खूप खूप आभार आहे आम्ही.
तुम्हाला असं वाटतं का बुवा आपण पुन्हा पुन्हा या आईच्या दिंडीत आलं पाहिजे आपण काहीतरी म्हणजे आपली गरज संपली आपण यायचं नाही असं तर काही वाटलं नाही ना?
पुन्हा पुन्हा ये आलंच पाहिजे येणारच आहेत आम्ही. जेव्हा आम्हाला सुट्टी राहिली नाही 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 जेव्हा आम्हाला सुट्टी राहिली त्या पिरियडला आम्ही येऊच म्हणजे शंभर टक्का प्रत्येक दिंडीला आमचा बँड राहील म्हणजे हो हो येणार म्हणजे येणार.
दोन दोन मिनिटं होईना येणार.
सुट्टी द्या.
बोला सप्तशृंगी माते की जय. हे बघा आमच्या दिंडीमध्ये सर्व आलेले आहे. या ताई पण नाशिकवरून आलेले आहे. यांची अगदी श्रद्धा होती खूप श्रद्धा होती. पण चुकून उकून आमच्याकडून त्या राहिल्या गेल्या. पण बघा आईची अशी श्रद्धा होती. आईने आम्हाला त्यांना पुन्हा आम्हाला त्यांनी तळ्यावर भेटल्या. भेटल्यानंतर आम्ही आमच्या आईचं साडी विसरून आलो. यांच्यावर सुद्धा आदिमाया शक्तीचा अगदी देवांचा वर्षाव आहे. त्यांनी ती साडी आईला त्यांनी तिथेच घालायला दिली. त्या दोघींचं मातृत्व प्रेम मैत्री खूप छान खूप घनिष्ठ संबंध आहे. त्याबद्दल त्यांचाही आभार. आणि आमचे याई सुद्धा आलेले आहे दिंडीत. ते सुद्धा दहा वर्षापासून या दिंडीत येतात. त्यांचेही आभार. आमच्या शेजारी पाडेकर म्हणून राहतात तेही आलेले त्यांचेही आभार. खुळे एकनाथ राहतात त्यांचे खुळे तुकाराम त्यांचेही आभार. आमच्या आई पण आलेले आहे दिंडीत त्यांचेही आभार. आणि माझी नणंद त्या पण आलेल्या आहेत.
बाबाला बोल भुसावळवरून बाबाला बोल पुण्याहून आलेले बाबा चार पोरी घेऊन आली भुसावळ
त्यांचेही आहे. आणि हे बघा यांना चार मुली आहे. यांना चार मुली आहे.
मुलगा मागासाठी आलेले त्याले म्हणणंच रे.
मुलगा. हे बघा यांना चार मुली आहे. आणि त्यांची खूप श्रद्धा आहे. त्यांना मध्य रस्त्यावर त्यांना दिसायचं बंद झालं.
पण आता
त्यांना दिसत नव्हतं. एका डोळ त्यांचा खूप लाल झाला. मग त्यांकडं प्रार्थना केली आई मला असं झालं तर झालं. पण आईंच्या मागे खूप गर्दी असते येताना ठेप्यावाल्यांची. प्रत्येकाला प्रत्येकाचे विचार आचार वेगळे राहते. प्रत्येकाला वाटतं आई आमच्याकडे आल्यानंतर आपण काहीतरी विचारलं पाहिजे आपल्याला काहीतरी बघायचंय. मग त्याच्यामध्ये त्यामुळे बघते मी तुझं पुढं बघते मी पुढं. पण त्यांनी त्यांचं बघितल्यानंतर त्यांना दहा पंधरा मिनिटात अगदी चांगलं दिसायला लागलं. पण त्यांना अगोदर अगदी भुरकं दिसत होतं. काही दिसतं का खोटं? पावसाच्या पालखीला आपण येत असताना खूप असा चमत्कार असं आम्हाला वाटलं. पण तुम्हाला वाटतो काय चमत्कार झाला?
हा च- आता पहिले डबल डबल दिसायचं आता दिसायला लागले चमत्कार.
नक्की?
हो ना.
का आम्ही खोटं बोलतो?
नाही.
नक्की दिसत ना?
हो.
मातीचं
बाकी तुम्ही काय काय बघितलं आमच्या पालखीमध्ये एवढे लांबून आले पुन्हा हा
हा मातीतून मोगऱ्याचा वास येत होता लिंबाच्या पाल्यातून पण येत होता.
हा बाकी काही तुमची काही जेवण वगैरे काही आमच्या दिंडीत काही वाटलं काही नक्की ना बोला सप्तशृंगी माते की.
मोठ्याने बोल ना मोठे तर बोल काहीच कमी नाही काहीच कमी नाही. हो.